नमस्कार मंडळी, तर आज आपण करणार आहोत मटणाचं खारं. तर या अगोदर देखील मी एक व्हिडिओ अपलोड केलेला, त्याला तुम्ही खूप मस्त असा प्रतिसाद दिला, भरभरून प्रेम दिलं, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. तर खूप छान रेसिपी आहे आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी बोटं चाटून खातील अशी रेसिपी आहे. तर मसाल्यामध्ये मी अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि ओलं खोबरं घेतले. सगळ्यात अगोदर आहे ना मटण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता हा मसाला आपण वाटून घेणार आहोत. तर तुम्ही या ठिकाणी सुकं खोबरं घेतलं तरी चालेल, परंतु ओल्या खोबऱ्यामुळे ना खरंच मटणाला खूप छान अशी टेस्ट येते. तर बघा, ओलं खोबरं मी थोडं जास्त प्रमाणात घेतलेलं आहे. तुम्ही थोडंसं तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. शक्यतो ना मटणाच्या खाऱ्यामध्ये मिरच्या तिखटच असल्या पाहिजेत, कारण थोडंसं तिखट लागलं ना तर मटणाचं खारं खरंच खूप छान लागतं. तर बघा, आता इथे मी कांदे उभे चिरून घेते, पातळ स्लाईसमध्ये चिरून घ्यायचे. त्यानंतर कुकरमध्ये 2 चमचे तेल घाला आणि त्यामध्ये कांदा ॲड करा आणि कांदा अगदी छान असा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता कांदा परतून होतोय तोपर्यंत आपण मसाला वाटून घेऊयात. तर काय करायचं, थोडंसं पाणी ॲड करून मसाला छान असा गंधासारखा ना बारीक पेस्ट करून घ्यायचा आहे. बघा, मस्त मसाला आपला वाटून झालेला आहे आणि या ठिकाणी कांदा देखील परतून झालेला आहे. तर बघा, लालसर असा छान कांदा झाला ना, नंतर त्यामध्ये हा मसाला ॲड करायचा आणि मसाला अगदी छान परतून घ्यायचा आहे बरं का. लगेच कच्चा असताना मटण ॲड करू नका. मसाला जेवढा तुम्ही छान परतून घ्याल ना तेवढं मटणाचं खारं अगदी छान होणार आहे. तर बघा, मसाला आता परतून झाला आहे, त्यामध्ये आपण मीठ घालूया आणि त्यानंतर मटण ॲड करून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हळदसुद्धा यामध्ये मी ॲड करणार आहे. तर एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुम्ही मटणामध्ये चरबी आणत असाल ना तर सगळ्यात अगोदर तेल टाकण्याऐवजी चरबी छान परतून घ्यायची, म्हणजे त्याच्यामधलं तेल जे आहे ते बाजूला निघतं आणि मग त्याच्यामध्ये मटण अजूनच खरंच खूप चवीला लागतं, टेस्टी होतं. हे नक्की ट्राय करा. माझे या अगोदरचे जे व्हिडिओ आहेत मटणाची करी, मटणाचा रस्सा, त्यामध्ये मी ही ट्रिक दाखवलेली आहे. तुम्ही नक्की ते देखील व्हिडिओ बघा, खूप तुम्हाला फायदेशीर ठरतील. तर मटण कशा प्रकारे टेस्टी करता येईल हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. एक ना एक माझी टिप्स नक्कीच असते. तर आता बघा, मीठ हळद टाकून पुन्हा एकदा मटण अगदी व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये लगेच पाणी ॲड करायचं नाही. तर आता बघा, मटणाची जी लाली असते ना ती मोडण्यासाठी काय केलं पाहिजे ते मी पुढं सांगते. जर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आता बघा, मटण अगदी व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता ह्या मटणावर एक ताट ठेवायचं. ताटामध्ये जेवढं तुम्हाला पाणी ॲड करायचं आहे ना तेवढं पाणी या ताटामध्ये ओतायचं आहे. शक्यतो 1.5 ते 2 ग्लास मी इतकं पाणी ओतणार आहे. तर बघा, इथे मी पाणी टाकलेलं आहे. आता हे पाणी गरम होईपर्यंत आपण झाकण काढायचं नाही, कारण जसं पाणी गरम होईल ना तसं मटणाला पाणी सुटत जातं आणि मटणाची जी लाली असते ना ती मोडली जाते, म्हणजे लाली निघून जाते आणि मग मटणामध्ये तो मसाला भिनला ना मटण खरंच चवीला खूप सुंदर लागतं. आता पाणी बघा मी गरम झाल्यानंतर ॲड करायचं आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मटणामध्ये कधीच थंड पाणी टाकायचं नाही, नाही तर सगळी मटणाची चव निघून जाते. आता गरम पाणी ॲड केल्यानंतर मटण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि आता तुमचा कुकर किती शिट्ट्या घेतो त्यानुसार मटण शिजवून घ्या. तर काहींना खूप शिजलेलं मटण आवडतं, काहींना कमी शिजलेलं मटण आवडतं, त्यानुसार. तर मी इथे 3 शिट्ट्यांमध्ये मस्त असं मटणाचं खारं करून घेतलेलं आहे. एक नंबर चवीला झालं आहे, काय भन्नाट दिसतंय बघा. जसं दिसतंय ना तसं चवीला देखील आहे बरं का. तर नक्की व्हिडिओ हा बघून तुम्ही मटणाचं खारं ट्राय करा, खरोखर बघा. आणि तुम्ही केलेलं मटणाचं खारं कसं झालं आहे मला कमेंट करून कळवायला विसरू नका. चला मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.